तुम्हाला सांगतो, वरदान मागताना काही चांगलं मागावं. एक काय आलं, एक माणूस रोज जंगलात बकऱ्या घेऊन जायचा, रोज बकऱ्या घेऊन जायचा जंगलात. आणि तिथं जंगलात महादेवाची पिंड होती. महादेवाची ती लय भक्ती करे, बकऱ्या सोडे जंगलात आणि महादेवाच्या पिंडीपाशी बसून भक्ती करे. मग एक दिवस काय आलं, त्याला तंबाखू खायचा होता, त्याला तंबाखू खायचा होता. तंबाखू तर होता, फक्त चुनाच नव्हता. चुना नव्हता तर ती म्हणे आता चुन्याची डब्बी कुठून आणा, चला महादेवापाशी. आला आणि म्हणे, देवा माझ्यावर लय मोठं संकट आलं देवा. भोळे बाबा म्हटले काय झालं? म्हणे मला तंबाखू खायचा पण चुन्याची डब्बी नाही. ते तुम्ही हे करू शकता का, माझ्यासाठी डब्बी देऊ शकता का भोळे बाबा? भोळे बाबा हो म्हणाले, त्याला डब्बी दिली. मग भोळे बाबाचं दर्शन झालं, त्यानं तंबाखू फेकून दिला आणि ती डब्बी खिशात टाकली. खिशात टाकल्यानंतर तो घरी गेला. घरी गेल्यानंतर बायकोला धुणं धुवायला, धुणं धुत असते का, त्याच्यात पाहिलं की एक डब्बी दिसली. बायकोने डब्बी उघडली की त्याच्यात सोन्याची अंगठी निघाली. जशी सोन्याची अंगठी निघाली बायको खुश झाली, बापा सोन्याची अंगठी निघाली. ती अंगठी काढली की दुसरी आली, दुसरी काढली की तिसरी यायची. अशी अंगठ्यावर अंगठी, अंगठ्यावर अंगठी, अंगठ्यावर अंगठ्या, गरीबाची बाई श्रीमंत झाली. बायका बायका तर माहिती आहे तुम्हाला, गेल्या धुणं धुवायला नदीवर. म्हणते माया नवऱ्याले भोळे बाबाची भक्ती केली, बस भक्ती केल्यानंतर भोळे बाबांनी डब्बी दिली, डब्बी सोन्याची अंगठी दिली. दुसऱ्या बाईनं का धुणं ना धुतलं काही नाही, स्वतः आपल्या आपल्या नवऱ्यापाशी गेली. नवरा बिचारा जीव राहिला. जेवता जेवता आपल्या नवऱ्याला म्हणते, उठा चला आताच उठा, चला महादेवाची भक्ती करा. ते म्हणते बाई मला जीव दे म्हणतात नाही, म्हणते आताच उठा. तर नवरा बिचारा काय करणार, उठला गेला. उपाशी पोटी किती दिवस भक्ती करणार आहे? साधी सुधी 15 दिवस भक्ती केली, वापस आला. म्हणजे झाला का देव प्रसन्न? ते म्हणजे नाही झाला, जा डबल जा. तो बिचारा कसं तरी त्याने एक महिना भक्ती केली, आकर्षित त्याला भोळे बाबा प्रसन्न झाले. आणि भोळे बाबा प्रसन्न झाले नंतर ते म्हणले सांग तुला काय पाहिजे? ते म्हणते मला डबीच पाहिजे. इतके लोक काय येडे गिडे झाले की काय, कोणी येते डबीच मागते. डबीच मागते नंतर भोळे बाबा लय हुशार, भोळे बाबा त्याचं नाव आहे, म्हणजे भोळे नाही ते लय हुशार आहे. त्याने बी डबीच घे, घे तुला डबीच घे. आता डबी गेली तर रस्त्याच्या कडे चालत असताना त्याला एक सावली झाड दिसलं, तर बसला, पाणी गिनी पेला आणि त्याला विचार पडला, या डबीत नेमकं असणार तरी काय, आपल्या बायकोने एवढं पाठवलं आपल्याला, चला खोलून बघू. डबी खोलून बघू. नंतर बसला आणि बसल्यानंतर ते त्यानं हळूहळू डबी काढली आणि हळूहळू डबी खोलली. जशी डबी खोलली तसा वस्तारा बाहेर सुपडा साफ चमन होता. काय ठेवलं नाही. केसन मिशन बाई चटच काढून घेतले, दिलं वाढून बसून हे तर लेटत नाही. त्याला ते फेकून नाही तर केस वर डबीत दाबून ठेवला. चला म्हणते बायकोपाशी. आणि बायकोपाशी गेला. रस्त्याच्या कडेने येत असताना बायको दारातून उभी. दारातून म्हणते, आलं दिसते. आणि आलं दिसते नंतर जवळ आलं, जवळ आलं. का हो? इकडून जाताना केस होते, केस कुठे गेले? ते म्हणते, बिचारा आधीच रागात. आणि ते म्हणते, येता येता बालाजी करून आलो असं म्हणते आणि डबी तिच्या हाती देऊन देते. बिचारा नवरा जेवून चालला जाते बाहेर आणि म्हणते, तुमचं काय करायचं ते करा. नवरा बिचारा बाहेर चालला जाते वावरात. आता बायका बायकाच म्हणतात, डब्बी खोलायची म्हणून हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला. आता हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला तर मग बाईनं काय करावं लागलं? बाईनं सगळ्यात पहिले सरपंची, पोलीस पाटली, गावाचे अध्यक्ष, बचत गटाचे अध्यक्ष, मालकीन, मास्तरीन, सगळ्या मुलीला चला हळदी कुंकाला. हळदी कुंकाला आल्या, बसले, सगळ्याचं हळदी कुंकू लावणं झालं. आणि हळदी कुंकू लावणं झाल्याच्या नंतर आता विचार पडला, डबी पुन्हा खोलायची. आता मास्तरीन म्हणते, जिचा मान तिनं खोला. पाटलीन म्हणते, नाही नाही, जिचा मान तिनं खोला. आता मान कोणाचा? मान कोणाचा? सरपंचिनीचा. मान सरपंचिनीचा. आणि मग सरपंचीन बाई घ्या डबी, घेतली डबी. सरपंचीन हळूच उठल्या. हळूच उठल्यानंतर हळूच डबल हळदी कुंकू लावलं, हळूच डबी हाती घेतली. जशी डबी हाती घेतली असा वस्तारा बाहेर आला. सरपंचिनी ह्या एवढा केस होते, काहीच ठेवलं नाही. सुपडा साफ चमन होता. सरपंच झाल्यावर, मास्तरीन मास्तर झाल्यावर, पोलीस पाटील, पोलीस पाटील झाल्यावर, गावचे अध्यक्ष, अध्यक्ष झाल्यावर, बचत गटाचे अध्यक्ष, सगळे असे चमन होते. इकडे पाहिलं हे असं, तिकडे पाहिलं ते असं, कोणालाच काही सुचेना. जिचं घर होतं ते म्हणते, पहिले तू माझ्या घराच्या बाहेर निघा. आता पाटलीन बाईचा नवरा जीवन तंबाखू चोरू राहिला. आता.